खालीलपैकी अचूक विधान कोणते? लिंग हे नामाच्या अर्थावरून ओळखले जाते, लिंग हे नामाच्या जातीवरून ओळखले जाते, लिंग हे नामाच्या रूपावरून ओळखले जाते, लिंग हे नामाच्या कार्यावरून ओळखले जाते. मित्रांनो लक्षात घ्या, लिंग जे आहे मराठीमध्ये याची व्याख्या काय आहे? व्याख्येमध्येच या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. ठीक आहे, नामाच्या रूपावरून एखादी व्यक्ती, वस्तू, गोष्ट, ठीक आहे, वास्तविक किंवा काल्पनिक, पुरुष जातीची आहे, स्त्री जातीची आहे की त्यापेक्षा भिन्न जातीची आहे, याचा जो बोध होतो आपल्याला त्याला आपण लिंग म्हणतो. शब्दशः लिंग म्हणजे चिन्ह किंवा खूण. मग एखाद्या नामाच्या लिंगाचा जो बोध होतो आपल्याला तो त्या नामाच्या रूपावरून होतो, न की अर्थावरून, जातीवरून किंवा कार्यावरून. ठीक आहे, आणि म्हणून आपलं अचूक उत्तर काय येणार? तीन नंबरचा पर्याय, लिंग हे नामाच्या रूपावरून ओळखले जाते. ठीक आहे.